जय देव जय देव. नित्य भेटी.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि ही वेळ आहे सकाळची, 8:30 वाजले होते. माझे सगळे कामं झाले होते आणि हे निघाले होते दुकानात जायसाठी. तर दुकानात जाण्यासाठी निघाले आणि मी बसले होते चाय पीत.
दुकान चाबी घेतली?
हो, घेतली.
ठीक आहे, या चहा घ्यायला. सगळे कामं झाले, आता देवपूजा व्हायची आहे, देव घासायचे आहे आणि हे चहा घेतली आणि चालले दुकानात. तू जायचा नव्हे का? नाही जात आत्ताच? मग जा, चहा घेऊन घे, जा चहा घेऊन घे ना, गाळून घेशील. आ हा, जावा मग, जावा. हो. या चाय.
चला, आता चहा घेऊन घेतला होता आणि 8:30 तर वाजलेच होते, म्हणजे आता 8:45 वाजले होते आणि देवपूजा व्हायची होती माझी, देव स्वच्छ घासायचे होते, देवघरच सगळं स्वच्छ करायचं होतं आणि त्यासाठी मग म्हटलं पुन्हा 1-2 तास लागून जाईल. तर मग पुन्हा जर 11, 11:30 जर वाजले तर नाश्त्याला पण उशीर होईल म्हटलं. त्यामुळे मग पहिले साबुदाण्याचं उसळ बनवून घेतलं, कारण सासूबाईचा पण उपास होता त्यामुळे आणि मुलांचा पण होता. परंतु मुलांचं काही टेन्शन नसतं, परंतु सासूबाईचा उपास असल्यामुळे मग लवकरच साबुदाण्याचं उसळ बनवून घ्यावं म्हटलं, म्हणून मग उसळ बनवून घेतलं. आणि त्यानंतर आता मी करणार आहे देवपूजा. तर त्यासाठी पूर्ण देवघर खाली करून घेतलं, देवघर छान स्वच्छ पुसून घेतलं आणि तिथले जे जुने वस्त्र होते ते धुवायसाठी काढले आणि नवीन वस्त्र छान अंथरून घेतले, टाकून घेतले देवघरामध्ये. आणि हा आहे देवीचा मुखवटा, तर याला 7 वर्ष झाले आहे आणि मी आता दुसरा आणला होता आपल्या कोल्हापूरवरून, तर तोच ठेवते रोज. परंतु आज म्हटलं नवीन म्हणजे हवाला लावावा म्हणून मग छान कलश तयार करून घेतला होता. आणि कलश काही नाही, माझा अगदी साधा असतो. गडव्यात पाणी टाकायचं, हळद कुंकू टाकलं की आपलं नारळ ठेवायचं आणि त्यावर मुखवटा लावते मग मी. परंतु माझ्या कलशातला ज्या नारळ आहे त्याला छान कोंब आला आहे आणि या पद्धतीने. आणि जो जुना मी ह्या ठेवायचा कलश तो ना खाऱ्या पाण्यामुळे माझा फुटला आहे, तो थोडासा छिद्र पडला आहे त्याला, सिल्वर कलरचा होता तो. तर तो फुटला आहे गडवा, तर त्यामुळे मी मग आता तांब्याचा गडवा ठेवला आहे. आणि या पद्धतीने छान कलश तयार करून घेतला जागेवरच आणि आता ठेवून देणार आहे देवघरामध्ये. आणि सगळे देव छान स्वच्छ केले होते आणि आता मी काही दाखवू शकले नाही, कारण शूटिंग घेत म्हटलं तर पुन्हा वेळ जातो, त्यामुळे मग मी काहीही शूट केलं नाही, फक्त नारळाला कोंबालाही दाखवलं आहे फक्त मी. आणि या पद्धतीने छान देवपूजा करून घेतली. तुम्हाला म्हटलं होतं मी फुलं आणायला जायचं आहे म्हणून, परंतु फुलं आणायला काही वेळ मिळालाच नाही, म्हणजे वेळ होता परंतु पाऊस लागला, त्यामुळे काही मार्केटमध्ये जाताच आलं नाही. म्हणून मग घरच्याच गुलाबाच्या झाडाचे फुलं तोडले आणि जास्वंदाला 3 फुलं उगवले होते, मग तेच ठेवून घेतले आणि गुलाबाचे पण फुलं वाहून घेतले. आणि बघा अगदी थोड्याच वेळामध्ये ना दोन्ही दिव्यामध्ये छान फुल तयार झालं होतं. आणि अशा पद्धतीने मी पूजा करून घेतली आणि आता मला जायचं होतं भजनाला, कारण आता 1 वाजला होता.
इतका त्रास देतो, काही बोलायचं काम नाही. चला मी चालली आहे भजनाला. आता भजन सुरू झालं आहे आणि छान अशी तयारी झाली आहे, कारण भजन केल्यानंतर मग जायचं आहे वारीला. चला मग आता भजनाला.
घाटोडे ताईच्या घरी भजन केलं. तिथे 3 वाजेपर्यंत भजन केल्यानंतर नाश्ता झाला. त्यांनी नाश्ता पण छान, खूप छान दिला होता. साबुदाण्याचं उसळ, चिप्स, दह्याची कढी म्हणजे ताक फोडणी दिलं होतं. तर छान नाश्ता दिला आणि तिथून आलो मग मंदिरमध्ये, गजानन मंदिरमध्ये. तर इथून निघणार होती वारी. तर इथे पण भजन सुरू झालं आणि जो जोराचा पाऊस लागला तर आता असं वाटत होतं की मंदिरमधून वारी निघते की नाही. छान विठ्ठल रखुमाईची मूर्ती वगैरे सजवून ठेवली, छान हार केले, सगळी तयारी केली आणि इतका जोराचा पाऊस लागला की आमची वारी खोळंबली. तर मग बाया आता कशा रिकाम्या पण बसू शकत नाही, कारण एकदा की बाया घरी गेल्या तर मग काही वारीत पुन्हा जाणं शक्य नाही. त्यामुळे मग इथेच सगळेजणी खेळ खेळलो मस्तपैकी, कोणी फुगड्या खेळलं, कोणी नाचल्या थोड्या, परंतु खूप छान एन्जॉय केला बायांनी. आणि अशा प्रकारे मग अर्धा तास असाच वेळ वाया घालवला आणि नंतर थोडा पाऊस अगदी कमी झाला आणि मग पावसातच आमची वारी सुरू झाली या पद्धतीने. चला मग आता वारीला तुम्ही पण. हरिनामाच्या गजराने छान वारीला सुरुवात झाली. दरवर्षी आपलं काही पंढरपूरला जाणं होत नाही आषाढी एकादशीला, आणि आषाढी एकादशीची एक तरी वारी करावं म्हणते, म्हणून मग जवळच विठ्ठल मंदिर आहे तर का बरं तिथं जायचं नाही, म्हणून मग गेले वर्षीपासून आम्ही वारी सुरू केली. गेले वर्षी फक्त आम्ही आमच्या भजन मंडळच्या 6-7 जणी होतो, यावर्षी 30-35 बाया होत्या आणि सगळ्यांना खूप आनंद मिळाला ही वारी करून. असं वाटलं की त्यांना जणू काही पण पंढरपूरलाच गेलो खरं, आपण वारीत सहभागी झालो असा आनंद मिळाला. तर असो, आणि आता आमची वारी पोचली होती मंदिरमध्ये. मंदिरमध्ये गेल्यानंतर भजन म्हटलं एक पुन्हा तिथे आणि त्यानंतर सुरू झाली आरती. आरती झाल्यानंतर प्रसाद वाटला. प्रसाद वाटल्यानंतर पुन्हा महाप्रसाद होता. महाप्रसादामध्ये छान साबुदाण्याचं उसळ होतं, ते सर्वांनी घेतलं आणि पुन्हा थोडा वेळ थांबलो आम्ही इथे मग, कारण जाणाऱ्या येणाऱ्यांची गर्दी वाढली होती. कारण आषाढी एकादशी म्हटलं तर प्रत्येकजण आज विठ्ठलाच्या मंदिरामध्ये येतो. त्यामुळे मग आम्ही पुन्हा तिथून प्रस्थान आपल्या गजानन मंदिरकडे केलं आणि आता आमची वारी निघाली पुन्हा गजानन मंदिरमध्ये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि वारी आवडली की नाही ते पण सांगा. तर चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.